चारचाकी आणि दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक, तिघेजण गंभीर जखमी. कोल्हापूर गारगोटी मार्गावरील घटना. कोल्हापूर गारगोटी राज्यमार्गावर गणेश मंदिरासमोरील वळणावर चारचाकी आणि दोन मोटरसायकलींचा भीषण अपघात झाला. यात बनाचीवाडी आणि कोदवडे तालुका राधानगरी येथील तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं.
प्राप्त माहितीनुसार राहुल रामचंद्र पताडे वयवर्ष 28 आणि गुरुनाथ संभाजी पताडे वयवर्ष 25, दोघेही राहणार बनाचीवाडी, तालुका राधानगरी, हे मोटरसायकलवरून कोल्हापूरच्या दिशेने जात होते. त्याच मार्गावरून संजय नायकू पाटील वयवर्ष 25, राहणार कोंदवडे, तालुका राधानगरी देखील मोटरसायकलवरून प्रवास करत होते. दरम्यान समोरून वेगाने येणाऱ्या अल्टो कारने या दोन्ही दुचाकींना जोरदार धडक दिली. त्यामुळे तिघेही रस्त्यावर जोरात आपटले. या भीषण अपघातानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहतूक ठप्प झाली. घटनेची माहिती मिळताच राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी स्वप्नील मोरे आणि विकास मोरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींना तातडीनं रुग्णालयात पोहोचवलं, तसेच अपघातग्रस्त वाहने बाजूला करून मार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या अपघातात जखमी झालेल्यांना हात पायाला गंभीर दुखापत झाली. सध्या त्यांच्यावर कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून प्रशासनाने यावर त्वरित ठोस उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.